आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik police आयुक्तालयातील गंगापूर पोलीस ठाण्यातील पोलीस अंमलदारांनी सराईत गुन्हेगारांचा पाठलाग करून त्यांच्याकडून गावठी कट्टा हस्तगत केल्याची कामगिरी केली. सराईत गुन्हेगार इम्रान आयनूर शेख, शेखर दिलीपराव कथले, राहुल श्याम क्षत्रिय यांना गोपनीय माहितीच्या आधारे ग्रे रंगाच्या टोयोटा इनोव्हा कार क्रमांक एम एच वीस सी ए पंच्याण्णव पंच्याण्णव यासह ताब्यात घेत विचारपूस केली असता त्यांनी आडगाव, अंबड, हिंगोली, सेलू येथे गावठी कट्ट्याचा धाक दाखवून दहशत निर्माण केली होती. सदरची कामगिरी गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाच्या पोलीस अंमलदारांनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.